मुक्त बुलढाणा जिल्ह्यासाठी हजारो विद्यार्थ्यांनी घेतली बालविवाह प्रतिबंधक शपथ. केंद्र सरकारने नवी दिल्ली येथे देशव्यापी बालविवाह मुक्त भारत मोहीम सुरू केल्याने जिल्हा प्रशासनाने प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी अमोल डिघुळे, डॉक्टर मनोज डांगे, अध्यक्ष बालकल्याण समिती सदस्य ॲडव्होकेट वर्षा पालकर, ॲडव्होकेट अनुराधा वावगे, जयश्री शिंदे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी दिवेश मराठे, चाइल्ड लाईन 1098 समन्वयक शेख शोएब, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्थेचे संचालक संगीता गायकवाड, कार्यक्रम व्यवस्थापक योगेश डांगे तसेच संयुक्त विभागाने बालविवाह विरोधात शपथविधीचे आयोजन तसेच विविध कार्यक्रम जिल्ह्यात घेण्यात येत असून शहरातील महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय, aided school, Shivaji high school, Bharat माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाविद्यालय, शिवाजी विद्यालय, ज्ञानदीप शाळा, सरस्वती विद्यालय व इतर शाळांमध्ये बुलढाणा येथे कार्यक्रम घेण्यात आले. संध्याकाळी गावात कॅन्डल मार्च रॅली काढून बालविवाह प्रतिबंधक शपथ घेण्यात आली. तसेच जिल्हा बालविवाह मुक्त करणार असा संकल्प केला. अस्मिता Institute for Development Just Right for Children या देशभरातील मुलांच्या हक्काच्या संरक्षणासाठी काम करणाऱ्या 250हून अधिक NGO भागधारकांच्या राष्ट्रीय युतीचा एक भाग आहे. 27 नोव्हेंबर रोजी बालविवाह निर्मूलनासाठी महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी बालविवाह मुक्त भारत मोहीम जाहीर केली होती आणि तिला प्रतिसाद म्हणून जिल्ह्यात या कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. त्यांनी देशातील सर्व ग्रामपंचायती आणि शाळांना बालविवाह विरोध शपथ दिली असून ही मोहीम 25 कोटी लोकांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा केली जात आहे. यावेळी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अमोल डिगोळे, बालकल्याण समिती अध्यक्ष डॉक्टर मनोज डांगे, बालकल्याण समिती सदस्य ॲडव्होकेट वर्षा पालकर, ॲडव्होकेट अनुराधा वावगे, जयश्री शिंदे, अस्मिता संस्थेचे अध्यक्ष संगीता गायकवाड, प्रकल्प समन्वयक योगेश डांगे, समुपदेशिका प्रज्ञा झिने, कम्युनिटी सोशल वर्कर हर्षदा वानखेडे, रोहित मेतकर, अध्यक्ष सलामी समन्वयक चाइल्ड लाईन शेख शोएब, सागर नरवाडे, निलेश चौथनकर, जिल्हा बाल संरक्षण कक्ष योगेश डांगे, प्रकल्प समन्वयक बालविवाह निर्मूलन प्रकल्प यांनी शपथ वाचन केले व हर्षदीप वानखेडे यांनी आभार मानले. Prime Media 24 साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.